पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
बळी प्रतिपदेला रंगली खेडच्या असगणी गावातील मैदानात सराव बैलगाडा स्पर्धा, नंदी पूजनाचे आयोजन. दिवाळीनंतरच्या बळी प्रतिपदेला मुहूर्तावर दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात पारंपरिक उत्साहाचा जल्लोष अनुभवायला मिळाला. लोटे औद्योगिक वसाहतीनजीकच्या असगणी मैदानावर खेड तालुका बैलगाडा संघटनेतर्फे भव्य बळीराजा नंदीपूजन सोहळा आणि सराव बैलगाडा स्पर्धा रंगली. या स्पर्धेचे उद्घाटन खेड पोलीस ठाण्याचे निरीक्षक विवेक अहिरे यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील शेकडो स्पर्धकांनी सहभाग घेत आपल्या जोशातल्या बैलांसह मैदान गाजवलं. प्रेक्षकांच्या जल्लोषात नंदीपूजन व बैलगाडा शर्यतीने संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं.
केदारनाथ नाणे उजवी साईड, डाव्या साईडला जोड. आई गंगादेवी जोड झालेला आहे. शंभू रामांस शिंदे जोड द्या. एक नंबर शर्यतीमध्ये उजवी साईड विजयी, उजवी साईड विजयी.